उन्हाळ्यात पाणीसाठ्यांच्या पाण्या पातळीमध्ये घट होत असते आणि यंदाही फेब्रुवारी महिन्यापासूनच कडक उन्हाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता पाणी पातळी कमी झाल्यानंतर पाटबंधारे विभागाकडून पिण्यासाठी असू देत किंवा शेतीसाठी पाण्याचं योग्य नियोजन केलं जातं. मात्र यंदाचा उन्हाळा पाहता कितपत पाणी सोडलं जाणार, आपल्याला पाण्यासाठी पुन्हा वणवण करावी लागणार का, यासाठीच शेतकरी आणि नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जाऊ लागली आहे. त्यामुळेच सध्या मागच्या वर्षीच्या तुलनेत किती पाणीसाठा जिल्ह्यातील धरणांमध्ये आहे, योग्य पाणीसाठा आता अ, उपलब्ध आहे का, याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
दरवर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी पाण्याची कमतरता भासणार अशी शंका शेतकरी वर्गातून व्यक्त होते. मात्र गतवर्षीच्या तुलनेत यंदा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख धरणांमध्ये चांगला पाणीसाठा असून शेती आणि पिण्यासाठी पुरेसं पाणी आहे. यंदा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख धरणांमध्ये मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे पंचावन्न ते साठ टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. मात्र आगामी काळात उन्हाळा अजूनच तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागानं आत्तापासूनच धरणातील उपलब्ध पाण्याचे शेतीसाठी आणि पिण्यासाठी असं योग्य पद्धतीने नियोजन केलं. जिल्ह्यात सर्वसाधारणपणे मोठी जवळपास आठ ते दहा धरणं प्रकल्प आहे. यामध्ये राधानगरी, तुळशी, काळम्मावाडी, कासारी, कडवी, कुंभी, पाटगाव, वारणा या धरण प्रकल्पांचा समावेश आहे. या धरणांमध्ये नेमका किती पाणीसाठा सध्या शिल्लक आहे हे देखील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. राधानगरी धरण चार पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी, तुळशी धरण दोन पूर्णांक वीस टी एम सी, वारणा धरण तेरा पूर्णांक सत्तावन्न टी एम सी, काळम्मावाडी दुधगंगा धरण आठ पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी, कासारी धरण एक पूर्णांक सात टी एम सी, कडवी धरण एक पूर्णांक बासष्ट टी एम सी, कुंभी धरण एक पूर्णांक सहासष्ट टी एम सी, पाटगाव धरण दोन पूर्णांक दहा टी एम सी. या आकडेवारीनुसार यंदाच्या उन्हाळ्यात कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी, काळम्मावाडी यांच्यासह अन्य धरणात देखील सध्या पुरेसं पाणी उपलब्ध आहे. मात्र तरीही नागरिकांनी उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता आगामी काळात नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.